नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात दैनिक एकमेव विचारपत्र maharashtra news. या maharashtra न्यूजच्या नेमकं तेच मध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. खरं तर आपण बघितलं तीन तारखेचा जो व्हिडिओ केला होता त्यामध्ये आपण असं पाहिलं होतं की तोपर्यंत उमेदवारी जाहीर झालेली नव्हती, ना भारतीय जनता पक्षाकडनं ना राष्ट्रवादी काँग्रेसकडनं. आज जवळपास चार दिवस उलटून गेलेले आहेत, सात तारीख आलेली आहे, मात्र अजूनही नावांची थेट घोषणा झालेली आपल्याला पाहायला मिळत नाहीये. एकीकडे भारतीय जनता पक्षाकडून उदयनराजे भोसले यांचं नाव नक्की झालेलं आहे, मात्र ते नाव यादीमधून घोषित झालेलं अजून पाहायला मिळत नाहीये. तर आज संध्याकाळपासून शशिकांत शिंदे यांचं नाव सुद्धा जोरात चर्चेमध्ये आहे. आदल्याच दिवशी म्हणजे सहा तारखेला शशिकांत शिंदे यांनी मी निवडणूक लढायला तयार आहे असं एका मेळाव्यात सांगितलं आणि तो संकेत होता की निवडणूक लढण्यासाठी शशिकांत शिंदे तयार आहेत. कदाचित पाडव्याचा मुहूर्त धरून त्यांचं नाव राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून जाहीर होण्याची नव्याण्णव टक्के शक्यता आहे आणि त्यामुळे आपल्याला असं पाहायला मिळेल की भारतीय जनता पक्षाकडून म्हणजेच युतीकडून आपल्याला उदयनराजे भोसले यांचं नाव, तर आघाडीकडून म्हणजे शरद पवार गट आणि त्यांचे सहयोगी पक्ष यांच्याकडून शशिकांत शिंदे यांचं नाव आपल्याला उमेदवार म्हणून जाहीर झालेलं ऐकायला मिळेल. एकूणच राजकारणामध्ये जी घडामोड अतिशय वेगाने होत चाललेली आहे, बाकीच्या मतदारसंघांकडे लक्ष दिलं तर दोन दोन तीन तीन उमेदवार आपल्याला पाहायला मिळत आहेत, मात्र साताऱ्याची परिस्थिती उलट आहे. हा जो मतदारसंघ आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसचा मतदारसंघ आहे. एकोणीसशे नव्याण्णव सालापासून इथे राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार विजयी होत आलेला आहे आणि यामध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे सुद्धा राष्ट्रवादीच्या उमेदवारीवर निवडून आलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे एक काळ असा होता की उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे दोघेही एकाच पक्षात खासदार आणि आमदार म्हणून काम करत असताना आपल्याला पाहायला मिळत होते. आज परिस्थिती दोन हजार चोवीस सालामध्ये जी लोकसभेची निवडणूक होणार आहे त्यामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की शशिकांत शिंदे हे उदयनराजे भोसले यांच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत किंवा लढवू इच्छितात आणि आपल्याला हा एक वेगळा प्रकारचा संघर्ष इथं पाहायला मिळेल. उदयनराजे भोसले यांनी भारतीय जनता पक्ष, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांमधून प्रवास केलेला आहे. तर शशिकांत शिंदे हे कायमस्वरूपी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली तेव्हापासून आजपर्यंत हे राष्ट्रवादी पक्षामध्ये आहेत. शरद पवार आणि एकेकाळी अजित पवार यांचे सुद्धा ते निष्ठावान विश्वासातले समजले जायचे. आज शरद पवारांचे अतिशय विश्वासू म्हणून त्यांचा नावलौकिक आहे.
दुसरीकडे उदयनराजे भोसले हे भारतीय जनता पक्षाचे एक तगडे उमेदवार आहेत. त्यांच्या समोर कोणाला उभं करायचं हा एक प्रश्न होता. उदयनराजेंनी जेव्हा निवडणुका डिक्लेअर होण्याच्या बेतात होत्या त्याच वेळा सांगितलं होतं की माझ्याकडे जहाजाचं तिकीट आहे, हवाई जहाज म्हणजे विमानाचं तिकीट आहे, रेल्वेचं तिकीट आहे, पिक्चरचं तिकीट आहे. याचा मतितार्थ सरळ आणि सोपा होता की या मतदारसंघामधून मला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, भारतीय जनता पक्ष आणि अगदी एकनाथ शिंदे यांच्या गटाकडे जरी ती जागा आली तरी ते सुद्धा मला उमेदवारी देतील असा याचा अर्थ निघू शकत होता, निघालेला आहे. थोडक्यात सर्व पक्ष यांचा पसंतीचा उमेदवार म्हणून एक विषय असा होता की उदयनराजे भोसले हे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून म्हणजे शरद पवार गटाकडून श्रीनिवास पाटील हे त्यांच्या विरोधात उभे राहण्याची एकूण चर्चा सुरू होती. आजही असं वाटत होतं की कदाचित धक्कातंत्रानुसार श्रीनिवास पाटील यांना तिकीट मिळेल, मात्र ते त्यांच्या मुलाकरता सारंग पाटील यांच्यासाठी आग्रही आहेत, तब्येतीचं कारण आहे आणि त्यामुळे त्यांनी लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी नकार दिलेला आहे. आता त्यानंतर जे उमेदवार होते त्यामध्ये शशिकांत शिंदे यांचा अग्रक्रम होता. त्यानंतर जवळपास लगोलग बाळासाहेब पाटील जे मंत्री पण राहिलेले आहेत, शरद पवारांचे एकनिष्ठ होते, त्यांचाही क्रम होता आणि त्यानंतर सत्यजित पाटणकर किंवा सुनील माने यांचा क्रमांक होता. अर्थात या सगळ्यामध्ये तगडा उमेदवार म्हणून शशिकांत शिंदे यांची निवड झालेली आपल्याला पाहायला मिळते. शशिकांत शिंदे यांना खरं तर महेश शिंदे ज्यांनी त्यांना पराभूत केलं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, त्यांना पराभूत करायचं आहे अशी एक त्यांची इच्छा आहे आणि या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांच्या विरोधात उभं राहायचं ही त्यांची पहिली महत्वाकांक्षा, पहिली इच्छा होती. अर्थात आता गणित बदलतील असं एकूण दिसायला लागलेलं आहे. आपल्याला नेमकेपणाने जर काही विचार करायचा झाला तर ह्याचे काही परिणाम आपण विचारात घेतले तर शशिकांत शिंदे जर लोकसभेचे उमेदवार म्हणून असतील, आपण असं समजूया दोन्ही बाजूनी जर शशिकांत शिंदे लोकसभेला निवडून गेले तर एकीकडे महेश शिंदे यांच्या दृष्टीने तो मार्ग सुकर झालेला असेल. शशिकांत शिंदे यांना जायंट किलर असं म्हटलं गेलं होतं, कारण पहिल्यांदा ते मेढ्यातनं उभे राहिलेले होते. मेढ्यामध्ये त्यांनी सदाशिव सपकाळ यांना पराभूत केलं होतं. शिवसेनेचे सातारा जिल्ह्यातले पहिले शिवसेनेचे आमदार ते होते, पण त्यांना पराभूत केलेलं होतं त्यांनी. आणि त्यानंतर मतदारसंघ बदलला, ते कोरेगावला आले आणि कोरेगावमध्ये शालिनीताई पाटील एक मोठं नाव होतं आणि त्यांना त्यांनी पराभूत केलेलं होतं. शशिकांत शिंदे यांना महेश शिंदे यांनी पराभूत केलं, मग ते महा जायंट किलर आहेत असं म्हणावं लागेल. अर्थात प्रत्येक वेळी परिस्थिती बदलत असते आणि त्यानुसार काम होत असतं. मात्र शशिकांत शिंदे यांना महेश शिंदे यांना पराभूत करायचंय. जर जर तरच आपण बोलतो, जर शशिकांत शिंदे निवडून गेले लोकसभेवर तर एका दुसरा त्याचा परिणाम असा असेल की महेश शिंदे यांच्या दृष्टीने फार सोपी निवडणूक विधानसभेची त्यांच्यासाठी असेल. जर शशिकांत शिंदे यांना पराभवाच्या बाजूने जावं लागलं तर पुन्हा एकदा विधानसभेला ते उभे राहतील आणि पुन्हा एकदा खडतर प्रवास त्यांचा सुरू होईल, हा विषय असेल. उदयनराजे यांच्या दृष्टिकोनातून ते विजयी झाल्यानंतर, आत्ता ते खासदार आहेत राज्यसभेचे, ते निवडून आल्यानंतर कदाचित पुढच्या टर्ममध्ये नक्की त्यांना मंत्रिपदाची शपथ सुद्धा दिली जाऊ शकते असं एकूण चर्चा आहे. त्यामुळे साहजिकच ही निवडणूक उदयनराजे भोसले यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. नेमकं तेच त्यांना हासिल करायचंय किंवा मिळवायचं आहे, त्यामुळे उदयनराजे भोसले यांच्या दृष्टीने ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. राज्यसभेकडून ते लोकसभेकडे जाणार आहेत. राज्यसभेची त्यांची मोकळी झालेली जागा भारतीय जनता पक्षाचे जे धुरंधर आहेत त्यांना कदाचित मनसेला द्यायची असेल, कदाचित शिवसेनेचे नाराज जे खासदार आत्ता ज्यांना तिकीट दिलं गेलेलं नाही त्यांना द्यायची असेल. त्यामुळे अशा पद्धतीची अनेक गणित आहेत की आपण पुढच्या काही भागांमध्ये नक्कीच बघूया. मात्र आत्ता शशिकांत शिंदे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडल्यात जमा आहे असं आपण म्हणतोय. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर हे जाहीर होणार आहे आणि साहजिकच आपण जेव्हा हा विचार करतो आहोत की शशिकांत शिंदे किती ताकदीने ते लढतील, तर आपल्याला सहज म्हणता येईल की कराड उत्तर दक्षिण आणि त्याचबरोबर कोरेगाव त्यांचा जो मतदारसंघ आहे हे किमान अडीच मतदारसंघ तरी त्यांच्या बाजूने नक्की आहेत. वाईचा मतदारसंघ असेल, महाबळेश्वरची काही मतं असतील, हा विचार आपल्याला करता येईल. त्याचबरोबर शरद पवार यांची ताकद त्यांच्या पाठीशी असेल आणि या सगळ्यातून ते एक चांगली लढत देतील. त्याचबरोबर उदयनराजे भोसले यांचं नाव आहे, थेट छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज आहेत, ही एक प्रभावळ त्यांच्या मागे आहे. मराठा समाजाचे एक पॉवरफुल नेते आहेत. त्याचबरोबर आजपर्यंतच्या अनेक निवडणुकांचा अनुभव आहे, त्यांनाही सातारा, कोरेगाव, त्याचबरोबर महाबळेश्वर ही त्यांची पॉकेट्स आहेत. त्याचबरोबर वाईचं काही मतदान त्यांना मिळू शकतं आणि भाजपची एक ताकद, मोदी शहा यांची ताकद, देवेंद्र फडणवीसांबरोबर असलेले त्यांचे संबंध, या सगळ्याचा विचार करता खरोखरच एक तुल्यबळ लढत इथे व्हावी असं अपेक्षित आहे. कारण शरद पवारांनाही सातारची जागा सोडता येणार नाहीये आणि तिकडे भारतीय जनता पक्षाला म्हणजेच मोदी शहा यांनाही ही जागा सोडता येणार नाहीये. त्यामुळे इथे लढत जर काही एक संघर्ष आपल्याला अटीतटीचा झालेला पाहायला मिळण्याचं एक आपल्याला विचार करू शकतो आपण आणि साहजिकच याच्या पुढे काय काय घटना घडतील याचंही आपण लक्ष ठेवून आहोत. तेव्हा मी इथे थांबणार आहे, मात्र पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.